हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे माझ्या youtube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट या कथामालिकेचा सहावा भाग घेऊन आलेली आहे. आत्तापर्यंत कथामालिकेचे पाच भाग आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. मी आशा करते तुम्ही ते नक्कीच ऐकले असतील आणि तुम्हाला ते आवडलेही असतील आणि ते भाग ऐकून तुम्हाला या भागात काय घड घडेल याची उत्सुकता नक्कीच लागलेली असेल. त्यामुळे तुमची उत्सुकता न ताणता मी आजच्या नवीन भागाला सुरुवात करते. मागच्या भागात आपण बघितलं, सरदेसाई आणि इनामदार या दोन्ही कुटुंबांमध्ये निवडणुकीची रंग रंगत चढली होती. एका बाजूला देव होता आणि दुसऱ्या बाजूला सुजय. या दोघांमध्ये निवडणुकीची लढत चालू झालेली होती. त्यामुळे गावकऱ्यांचा कौल कोणाला कोणाला मिळेल, सुजयला की देवला? देव जिंकेल का ही निवडणूक? कशी कशी रंगणार निवडणुकीची लढत देव आणि वीरा यांच्यात? चला तर मग बघूया या भागात. देव वीराला एकांतात गाठतो. देव, तू कितीही प्रयत्न कर, निवडणूक तर मीच जिंकणार. वीरा, तू ते नाही ठरवू शकत देव. गावकऱ्यांच्या मतांचाच आवाज ठरवेल. देव, तुझ्या दादाला फक्त शेतातील काम कर म्हणा, बाकी तो काही करू शकत नाही. वीरा, माझा दादा काय करू शकतो हे मला तुला सांगायची गरज वाटत नाही. तू फक्त अभय काकांच्या नावाचा फायदा घेऊन आत्तापर्यंत फायदा घेत आला आहेस आणि अजूनही तो फायदा घेत आहेस. देव वीराच्या एकदम जवळ जाऊन तिला बोलत होता. देव, तू फक्त बघत राहा वीरा, हा देव काय करतो ते. वीरा, मिस्टर देव इनामदार, तुम्ही आधी ही निवडणूक जिंकून दाखवा, आता मी पण बघतेच. Just wait and watch. Veera आणि देव एकमेकांच्या समोरून निघून गेले होते. वीरा घरी परत आलेली होती. त्यांच्या घरी गावात प्रचार करण्याची तयारी चालू होती. राधाई, वीरा, तू हे कशाचे बोर्ड बनवत आहेस? राधा, वीरा, आई, आपल्याला सुजय दादाच्या नावाचा तो एक कसा माणूस आहे आणि या पदासाठी तो कसा योग्य आहे हे गावातल्या लोकांना पटवून द्यावं लागेल. त्यासाठी मी काही ओळी लिहित आहे. सुजय, वीरा, आपण प्रत्येकाच्या घरी जाऊ, कारण गावाचा विकास करायचा आहे. फक्त लो फक्त लोकांची मतं घेऊन मला निवडून नाही यायचं. राधाई, मी पण येणार तुम्हा दोघांसोबत प्रचारासाठी.
तो देव तरी काय प्रचार करेल, त्याच्यापेक्षा उत्तम प्रचार आपणच करू. वीरा, हो आई, तू आलीस तर आणखी छान होईल. आपण एक काम करू, आपण आपले ट्रॅक्टरच घेऊन जाऊ. सुजय, पण पण ते ट्रॅक्टर मीच चालवणार. राधाई, अरे हो, तूच चालव, मी आणि वीरा तुझ्या बाजूला बसतो. शकू आजी, कशाची तयारी चालू आहे सगळ्यांची? राधाई, गावात प्रचार करावा लागेल ना सुजयला मत मिळवून देण्यासाठी. शकू आजी, हो हो, मी पण मदत करते. आजी सुजयला फेटा बांधून देत होत्या. त्याच्या कपाळावर त्यांनी ओल्या कुंकवाचा आणि अक्षतेचा टिळा लावला होता. वीरा, चला मग, करायचा का श्री गणेशा? राधाई, हो. सुजय, हे घे हातावर दही आणि साखर, यशस्वी हो. सुजय सगळ्यांना नमस्कार करत होता. वीरा, राधाई सुजयच्या बाजूला बसल्या होत्या. वीरा सुजयसाठी घोषणा देत होती. गावाच्या विकासासाठी युवा नेता हवा. कोण? सुजय सरदेसाईच आहे नंबर वन. राधाई, तुमचं एक मत मौल्यवान, सुजय सरदेसाईच ठेवेल युवा नेता पदाचा मान. एवढ्यात देव आणि त्याचे काही मित्र तिथे गाड्या घेऊन उभे होते. समोरून सुजय वीरा यांचा ट्रॅक्टर येत होतं, त्यामुळे देव तिथेच थांबला होता. सत्या त्यांच्याकडे बघून मुद्दामच घोषणा देत होता. सत्या, एकच वादा देव दादा. वीरा, गावात फक्त एकच नाव, सुजयच देईल तुमच्या हाकेला धाव. राधाई, या मूर्खाच्या तोंडाला नाही नाही लागू आपण, चल पुढे घे ट्रॅक्टर. वीरा, हो दादा, चल इथून. ट्रॅक्टर पुढे जात होतं. देव तिथून रा त्याच्या गाडीवरून रागात उतरला आणि तो तिथे उभा राहिला. तो वीराकडे रागाने बघत होता. देव, अरे अरे, सुजय सरदेसाई तर घाबरला आणि निवडणुकीला उभं राहत आहेस. तुझी ताकद फक्त तुमच्या शेतात वापर, इथे नाही. इथे फक्त राज्य देव इनामदारचंच. सुजय, वडिलांच्या इज्जत इज्जत वापरून मी मोठा होणारा नाही. मी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. तुझ्यासारखी फक्त शान नाही मिरवली मी या गावात. राधाई, देव, तू तुला काय करायचं ते कर, पण एक लक्षात ठेव, माझ्या मुलांच्या कामात जर तू अडथळा आणशील तर माझ्या एवढं वाईट कुणी नसेल. देव, मी देव इनामदार, मला हरवण्याची ताकद या गावकऱ्यात नाही हे तुम्ही पण लक्षात ठेवा. मी अभय इनामदारांचा मुलगा आहे. वीरा, देव इनामदार, बाजूला हो आमच्या मार्गातून. वीरा जाता जाता देवच्या गाडीची हवा सोडून देत होती. देव, चला रे, यांच्यासोबत फालतू वेळ नका घालवू. वीरा, हो हो जा, फालतू वेळ जात आहे ना तुमचा, आता बस गाडीच्या चाकात हवा भरत. वीरा मनातल्या मनात बोलत होती. वीरा, सुजय आणि राधाई पुढे निघून गेले होते. सत्या, देव भाऊ, या गाडीच्या टायरची हवा गेली. देव, अरे मी तर चेक करून गाडी आणली होती, गाडी चांगली होती एकदम, नक्कीच कुणीतरी मुद्दाम केलं हे. सत्या, कुणी कोण अशी हिंमत करू शकतं? देव, दुसरं तिसरं कोण, ती वीराच. सत्या, भाऊ पण काही म्हणा, त्या पोरीत लय दम आहे, नाहीतर तुमच्या वाट्याला जायला चांगले चांगले घाबरतात. देव, तिला तर मी सोडणार नाही, कोणाला तरी बोलव इथे दुसरी गाडी घेऊन. सत्या, हो भाऊ, लगेच बोलवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मतदानासाठी सगळे गावकरी तयार होते. सगळे प्रत्येकाने आपलं मत मतपेटीत टाकलं होतं. सुजय, मला मत मिळतील ना? वीरा, दादा का नाही मिळणार? आपण एवढी मेहनत घेत आहोत, तेही प्रामाणिकपणे, मग ती वाया कशी जाईल? सुजय, नाही अगं, अभय काकांमुळे मत जास्त देवकडे जाऊ शकतात म्हणूनच वाटत आहे मला. वीरा, असं काही नाही होणार दादा, तू माझ्यावर विश्वास ठेव. मतमोजणीला सुरुवात झाली होती आणि काही वेळातच निकाल घोषित होणार होता. देव, पप्पा, निकाल माझ्या बाजूनेच लागला पाहिजे. अभय, हे बघ हे बघ देव, तू जिंकून येणं हे माझ्या हातात नाही, जनता ठरवेल कोण जिंकून येईल ते. मी माझ्या पदाचा गैरवापर करू शकत नाही. लक्ष्मी, तुम्ही तुमच्या मुलासाठी एवढं पण करू शकत नाही का? अभय, नाही, नाही म्हणजे नाही, त्याला वास्तविकतेला सामोरे जावंच लागेल. लक्ष्मी, तुम्ही फक्त लोकांचा विचार करत राहा, स्वतःच्या मुलाचा कधीच विचार करू नका. एवढ्यात निकालाची घोषणा झाली होती आणि सुजय सरदेसाई म्हणजेच वीराचा भाऊ हा प्रचंड मतांनी निवडून आला होता.
त्यामुळे तो विजयी झाल्याची घोषणा माईकवर देण्यात येत होती. वीरा, दादा तू ऐकलंस ना, तू विजयी झाला आहेस. तुझं खूप खूप अभिनंदन. मी म्हणलं होतं ना आपले प्रामाणिक प्रयत्न वाया नाही जाणार म्हणून. सुजय, माझा अजूनही विश्वास बसत नाही मी निवडून आलो ते. शकूआजी, अरे माझ्या राजा, तू जिंकलास. मी म्हणलं होतं ना की गावकरी एक प्रामाणिक सच्चा माणूस शोधत आहेत म्हणून, आणि त्यांनी तुलाच निवडून दिलं. राधाई, अभिनंदन बाळा. आज तुझे बाबा असते तर त्यांना खूप आनंद झाला असता आणि त्यांनी अभिमानाने या गावात तुझी तुझ्या जल्लोषाची मिरवणूक काढली असती. सुजय राधाई शकू शकूआजी यांना नमस्कार करत होता आणि त्याने त्याच्या बाबांच्या फोटोसमोर एक दिवा लावला होता आणि सगळे सगळ्यांनी त्यांच्या फोटोसमोर हात जोडून उभे राहिले होते. देव त्याची झालेली हार कशी पचवणार? देव त्याचा दुखावला स्वाभिमान परत मिळवू शकेल का? सुजय पेलू शकेल का नवीन जबाबदारी? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत कथा मालिकेचा हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका आणि स्टोरीच्या पुढील अपडेट्ससाठी चॅनेलला नक्की subscribe करा आणि आपल्या कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.